नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्त dry fruits चे लाडू बघणार आहोत. सांधेदुखी, डोकेदुखी, हाडामधे कॅल्शियमची कमी या सर्व आजारावर फक्त एक रोज लाडू खायचा आहे. तर हे लाडू कसे बनवायचे अगदी सहजरित्या बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी मनुके जे आहेत ना 50 ग्राम घेतलेले, 50 ग्राम खोबरं घेतलेलं आहे, 100 ग्राम अक्रोड, 100 ग्राम काजू, 100 ग्राम बदाम, त्याचप्रमाणे खसखस घेतलेली आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी पांढरे तीळ, त्याचप्रमाणे पेंड खजूर जे आहेत म्हणजेच खजूर जे आहेत ते मी इथे 200 ग्राम घेतलेलं आहे. तर इथे सर्वप्रथम आपण काजू कट करून घेऊयात. या साईजचे करू शकता किंवा छोटेसुद्धा करू शकता. तर इथे बदामसुद्धा आपण कट करून घेणार आहोत पूर्ण. तर dry fruits च्या लाडूचे काय फायदे आहेत हे मला तुम्हाला सांगायची गरजही पडणार नाहीत, कारण सर्वांनाच माहीत आहे. स्मरणशक्ती वाढायसाठी हे लाडू अत्यंत पौष्टिक आहेत. त्याचप्रमाणे सांधेदुखीवर सुद्धा हे लाडू चालतात. आणि जर आपल्याला मस्तपैकी निरोगी राहायचं असेल तर dry fruits चे लाडू नक्की करा. तर इथे मी 50 ग्राम पिस्तासुद्धा घेतलेला आहे. तर बाजारामध्ये म्हणजेच मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि या पद्धतीने तुम्ही सर्व साहित्य व्यवस्थित घ्या. त्याचप्रमाणे यामध्ये आपण तूप जास्त वापरणार नाही आहे, फक्त 2 चम्मच इथे तूप वापरलेलं आहे. तर 100 ग्राम काजू, 100 ग्राम बदाम, त्याचप्रमाणे अक्रोड याचं मी प्रमाण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला असं प्रमाण नसेल घ्यायचं, म्हणजे तुम्हाला समजत नसेल 100 ग्रॅम एवढं होतं, तर मग एखादी वाटी घ्यायची मेजरमेंटची आणि त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर खसखससुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहेत. प्रत्येक dry fruits चं काही ना काही महत्त्व आहे, त्यामुळे एवढे ड्रायफ्रूट जे आहेत नक्की टाका लाडूमध्ये, कारण अगदी आपल्याला हेल्दी लाडू बनवायचे असेल तर हे आपण बनवू शकतो. लहान मुलांना रोज टिफिनवर तुम्ही एक लाडू जर दिला तर नक्कीच लहान मुलांची स्मरणशक्ती वाढेल आणि त्यांना आवडणारसुद्धा आणि स्मरणशक्तीसुद्धा वाढेल. आपण त्यांना काही ना काही प्रोटीनयुक्त दिलं पाहिजे, त्या अनुषंगाने हे लाडू आपण बनवू शकतो. त्याचप्रमाणे आता भरपूर प्रमाणात सांधेदुखीवर उपाय नाही तर मग हे लाडू बनवा. काजू बदाम खाल्ल्यापेक्षा हे लाडू बनवू शकता. तर इथे आपण 200 ग्राम पेंड खजूर घेतलेला आहे, खजूर घेतलेला आहे. हे जे आहेत याच्या बिया मी वेगळ्या करून घेतलेल्या होत्या. तर हे व्यवस्थित साधारण आपल्याला dry fruits म्हणा की खजूर म्हणा हे आपल्याला साधारण 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. याचमध्ये मी थोडा गूळ टाकलेला आहे. तर गूळ जो आहे ना ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नुसते गूळ नसेल टाकायचं तर नाही टाकला तरीही चालेल, पण गुळामुळे थोडी टेस्ट भन्नाट येते. तर साधारण 2 मिनिट आपण 2 ते 3 मिनिट हे गूळ आणि पेंडखजूर होऊ दिलेलं आहे. यामध्ये आपण सर्वसाधारण 2 मिनिट भाजलेले काजू बदाम जे आहेत त्याचं मिश्रण पूर्ण टाकून घेतलेलं आहे. तर बघा, काजू बदाम जे आहेत पूर्ण मी व्यवस्थित एकाच यामध्ये भाजून दाखवलेलं आहे. तर तुम्ही वेगळे वेगळेसुद्धा भाजू शकता, पण फार वेळ लागतो. तर आपल्याला dry fruits चे आहेत जास्त रोस्ट करायचे नसतात, फक्त 2 मिनिट. तर यामध्ये असं करायचं की पूर्णच मिक्स करून भाजून घ्यायचं.
प्रोसेस आहेत व्यवस्थित करायची आहेत आपल्याला. आणि 2 मिनिट झाल्यानंतर बघू शकता मस्त गरम गरम जो आपण लाडूचं जे मिश्रण करून घेतलेलं ते करून घ्यायचं. आणि इथे आपल्याला एक टिप्स लक्षात घ्यायची आहेत की हे लाडू जे आहेत गरम गरमच वळून घ्यायचे आहेत, नाहीतर लाडू होणार नाहीत. थंड झाल्यानंतर लाडू जसा म्हणाल तसा होणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, तळहाताला तूप लावून घ्यायचं आणि हे लाडू जे आहेत ना छोटे छोटे बनवायचे, जास्त मोठे नाही बनवायचे, कारण यामध्ये dry fruits आहेत आणि एकदम छोटाच लाडू बनवा, जास्त मोठा बनवू नका. यामध्ये साधारण 35 लाडू होऊन जातात ही साईज जर केली तर. आणि महिनाभर हे लाडू पुरेसे आहेत आपल्याला पुरायला आणि अतिशय टेस्टी लागतात. आणि याचे जे गुणधर्म आहेत मला सांगायची गरज नाही, सर्वांना माहीत आहे dry fruits चे काय काय गुणधर्म आहेत. लाडू खाल तुम्ही, फक्त रोज एक लाडू खा आणि सर्व बिमारीवर तुम्ही नियंत्रण ठेवू शकता या लाडूमुळे. तर बहुतांश जणांना कॅल्शियमची कमी असते, त्यांनासुद्धा हा लाडू अतिशय यूजफुल ठरणार आहे. त्यामुळे जर कोणाला हालत वाढवायची असेल त्यासाठी सुद्धा लाडू यूजफुल ठरेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank.